स्वस्त धान्य दुकानावर KYC साठी पालकांसह विद्यार्थी रांगेत, ज्याची थम नाही त्या कुटुंबाला लाभ नाही. 30 जून असणार शेवट दिवस, तर केवायसीचे काम अद्याप पूर्ण नाही. तालुक्यातील दुकानदार हैराण, तर लाभार्थ्यांनी केली मुदतवाढीची मागणी. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती संगमनेर खुर्द या गावातून. प्रेक्षकांनो, नुकताच जिल्हा पुरवठा विभाग आणि राज्य पुरवठा विभाग यांनी रेशन म्हणजेच सरकारी स्वस्त धान्य दुकानात मिळणाऱ्या धान्यासाठी संपूर्ण कुटुंबाची माहिती अपडेट करण्यासाठी रेशन कार्ड KYC प्रक्रिया राबवली जात आहे. हा KYC अपडेटचा कार्यक्रम हा हेतुशुद्ध असल्याने शासनाकडून राबवण्यात आला आहे. मात्र त्यात अनेक अडचणींना सामोरे जाण्याची वेळ संगमनेर खुर्दमधील सर्वसामान्य नागरिकांना येत आहे. KYC update करण्यासाठी 30 जून 2024 ही शेवटची अंतिम तारीख दिलेली आहे. मात्र KYC update करण्यासाठी लागणारे सर्व्हर गेल्या 3-4 दिवसापासून अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. सर्व्हर डाऊन असल्यामुळे एका कुटुंबाची KYC करण्यासाठी कमीत कमी अर्धा ते पाऊण तासाचा वेळ लागत आहे. त्यातच 30 जून 2024 ही शेवटची अंतिम तारीख दिली असल्याने नागरिकांना आणि दुकानदारास मोठी अडचण निर्माण झाली असल्याचे दिसून येत आहे. कारण एका कुटुंबात दोन तीन विद्यार्थी असतील तर शाळा सोडून विद्यार्थ्यांना KYCसाठी आणले जात आहे. त्यामुळे शाळेचे देखील मोठे नुकसान होत आहे. तर हातावरील पालकांना आपला कामधंदा सोडून दिवसभर धान्य दुकानासमोर नंबर लावून ताटकळत उभं राहावं लागत आहे. तर दुसरीकडे दुकानदारास देखील प्रत्येक ग्राहकांना तोंड द्यावे लागत आहे. सदरची KYC प्रक्रिया करत असताना जर लाभधारकाचे आधार कार्ड अपडेट नसेल तर KYC प्रक्रिया पूर्ण होत नाही. त्यामुळे कुटुंबातील एकाचे जरी KYC होण्याचे राहिले तर मिळणाऱ्या धान्यापासून त्या संपूर्ण कुटुंबालाच वंचित राहण्याची वेळ आली आहे. त्यामुळे संगमनेर खुर्द येथील तमाम धान्य लाभधारकांनी आमच्या न्यूज NMPच्या माध्यमातून शासनाला विनंती केली आहे की सदर KYC प्रक्रियेची मुदत ही 30 जूनपेक्षा अधिक वाढवून मिळावी, जेणेकरून आम्हाला व आमच्या कुटुंबाला KYC करण्यास कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही. विशेष म्हणजे हा उपक्रम फक्त संगमनेर खुर्दमध्येच नाही तर जिल्ह्यातील सर्वच शहर व तालुक्यातील महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे शासनाने नक्कीच यावर उपाय काढून सदर प्रक्रियेची मुदतवाढ करण्याची गरज आहे. Bureau report, news NMP, Sangamner.